तुम्ही गम बघ, खाली गम बघ. खतरा केले अख्खा खतारा गमचा.
यंदा पुसल.
यंदा आम्हाला पुसायला लागल. कष्ट आम्हाला द्यावं लागतं ते पुसाचं.
कष्ट घेतले.
मग.
ते कलरशी कन्न भरा तुम्ही.
कन्न भरा याच्याशी. मला नाही आता आठवण.
तुला आठवत नाही म्हणूनच हे लूज जाईल. हे बघ कसा लूज आहे ह्यो.
मग करते आता. टेबल पण तोडले तुम्ही.
तुम्ही तोरले टेबल.
आम्ही तोडले.
नुसतं खिल्ल ठोकतात, दरवर्षी खिल्ल ठोकतात ते टेबलाला.
तुम्ही बघला नाही? यो बघ. ये त्यांची बालू मारते धाव धाव धाव.
बालूनी बघू.
हर्षल ना तो बालू तर ठोकतो त्या दोघं मिळून.
बाबा, वाट लावसाल तुम्ही.
तया पण तुटले ते कोपऱ्यात.
पाहिजे तेवढं खिल्ल टोचल्यान.
आसना झाडा किल्ला मारले.
ए, पण मार्क करायला तुम्हाला या लागेल, लेवल लागेल तुला हे. हे थांब.
हर्षल, माझा ऐक बाबा, तैसा
खाली ते मध्ये झालं. हे थांब ना. बाहेर मारायच्यापेक्षा आपण या मारले, हे साईडला मग मागची खाली पाय इकडून वरती भेटते ना आपल्याला.
आम्हाला काय माहिती काय आहे? काय बदल त्या बदलले काय ना आपण करतो काय?
लोखा बनवतान कसा, तुम्ही करता कसा?
तुझं काय?
त्यांची वाट लावतात जे बनवतात त्यांची.
लोकांचं डेकोरेशन बघून.
ब्लॉग चालू जाईल ना, डेकोरेशन तलावामध्ये ना सुरामध्ये.
टाकशील का युट्यूब?
लाव, वाट लावायला काय लावले त्या बघता, याचं काय होणार आहे हे डेकोरेशनचा काय हा हा काय हा.
करू ना. आपण दरवेळेस प्रमाणे काहीतरी नवीन.
काही नाही, जीवदानी.
जीवदानीचा डोंगर.
दरवर्षीच आहे, आपण भारीच करतो का नाही?
नाही.
फालतू नाही.
फक्त फक्त माहित नसते काय बनवलेलं आहे त्या.
नाही. हे थांब, तू नको जाऊ, तू ये आराम कर जरा.
आपण भारी बनवले डेकोरेशन.
माझी अजून दरवर्षी.
दरवर्षी ना.
हा.
यश पाना.
पाना बाबा.
पादा.
ह्यो बघ.
अरे एक काम केलं असता माहितीये का, या बनवून यायचा बनवून ती पाना केली असती तर पण भारी वाटलं असतं ना हर्षल?
पादाच्या त्या गोल गोल करूनच का नाही या.
काय?
हो. हर्षल सगळं ओके सांगणार आहे.
यो ऐसा बनून ती पाना तुम्ही
हम्म.
तो माहित आहे का यश कोण?
दाखवलेली ती.
बोला वहिनी साहेब, बोला.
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 नाही बाबा, मला नाही जमणार यावर्षी. मला ऑफिसचं खूप काम आहे, तुला माहिती आहे.
अरे कोणचं गाणी लावले?
हाय तो अशोक जिम मधला.
जिम मधला
गणपती बाप्पा.
मोरया.
नको.
फॅन बिल चालू ठेवून आलोय.
काय चालू ठेवून नाही ते?
फॅन बिल सगळं चालू ठेवून आलोय.
तुला कोणी सांगलेलं चालू ठेवून यावाला? तू काम करायला ये तुझं ना.
ते काम करायचे असतात.
मग फॅन बिन चालू ठेवून आले आता बघ तुला काय कमतरता आहे?
काय रे?
1.5-2 लाख रुपयाची पगार आहे.
ए, ऐसा फॅनचा पण बिल सौरा देईल.
हा, तुझ्याच अकाउंटशी येते ना.
हा?
फॅनचं बिल सौरा देईल.
फॅनचं बिल तर.
अरे बेबी जास्त झालं.
हे तू
तू तुझं काम कर.
तू नको सांगू आम्हाला, स्वतःचा काही करत नाही.
माझ्या आहे.
मी माझा पार्टनर नाही आणि मग मी कशाला काम करू? तुमचा पार्टनर.
बोलवायला जा मग.
पार्टनरला बोलवायला जा.
पार्टनरला राग आले, जेव्हा त्यांचा राग शांत होतील तेव्हा त्यांनी येतील.
तरी येणार तो.
कला नाही येणार.
नयनदाचा राग आहे मग.
माझा राग आहे ते.
नयन दादाचा राग नाही आला, तुमचा राग आले चालेल तर तुम्ही मेसेज टाकले ग्रुपवर.
कोणी सांगितले?
ते बोलतात आम्हाला सेपरेट फोन करायला.
हो, बस.
तू आराम करायला आले का? आ?
कामच नाही. हा, कामाला लाव र.
यो जयेंद्र दादा पण मोबाईल बघायला आले वाटत.
वाचले बरं कटलेस.
हर्षल काय चालले?
तयार जा. आयलो लगेच.
काय आयलो?
अरे आया बी जाता येतोय.
हा, कुठं?
कामाला चाललंय.
अय बन अय दोन या यश बोल.
तिघांना कुदवीन.
कोणला तिघांना?
तिघांना ते.
कोणते?
तुम्हाला माहिती आहे ना, ते ते करू नका.
कोणते?
आम्हाला नाही माहिती बाबा, आम्ही नाही ओळखत कोणाला.
हा, ओळखत नाही का? कटलेस बनवून कोणी दिलं?
माझ्या बहिणीशी घेऊ दिल्या लाराच्या.
मग आता बोलत तर.
त्यांना काय मारशील तू, तुलाच कटलं होईल मी.
हा, म्हणजे आता चालू आहे बघून आहे कौशिक बोलतो तर बोल बोल.
नाही नाही, चालू आहे काही नाही, बोल पण माराचा विषय नाही, बोलाचा विषय करायचा.
ए, त्यांना सांग कटलेट आयले पण ते आयले नाही अजून.
काय सांगू? हा, यांनी सांगताना कटलेट आयल्यान पण तुम्ही नाही आलाय.
कटलेट आले मी ते कटलेट बनवणार नाही आता.
हा, आता ये टाक.
ये यश कवरा
त्याला कटलेटच बोलतात, त्याला सँडविच नाही बोलत. हर्षलचे भाषण त्याला कटलेट या सँडविच बोलतात. हर्षल सांगते कटलेट, या काय वेगळाच होता.
हे कापचल हे ते ते ऑपरेटर नको बनवाय सुजल.
तो कसारा घाट टाक ना त्या.
साईज देते बघ.
टाकर याचा कसारा घाट,
यश सर आले, जाऊ दे.
हे माझा आणि त्यांचं.
कसारा घाट.
कसारा घाट.
हे नाही ना.
मी काही नाही करत.
तर मी झोपतो.
कापड दे ना.
कला या बघ इटा कनान ठेवायच्या या. टेरिस पे आए हे विटा लेने के लिए. थांब, मी गोवन बघतो. Wait 2 minutes. चलो, विटा घेऊन खाली.
अरे चालेल तो.
लागते तो सकाळचे आपल्याला लागत बाबा सकाळचे तो.
मोठा काम करतोस तू. कला तो होतोस तू श्रेयाशवर तो द्रवेश बी वापरलेला तुझ्यावर.
ऐकलं. अरे त्याची ऍक्टिंग करतो तुम्ही.
त्या आईला मला सांगतोय हे तो यशला शब्द त्या आईला बरं काय नाही.
यश, तुम्ही सांगायचं ना, मला सगळ्यांची ऍक्टिंग येते बरं, तुमचीच नाही.
कोणची त्याची ऍक्टिंग? द्रवेशची ऍक्टिंग करत होता.
काय बोलतो टेबलला काय करायचं?
यश बघ रॅप यश.
हा?
टेबलला काय करायचं?
ते नको लावू दे रे. ते काय ऐकायसारखं आणि ते.
इकडे पण तार लावायची.
ते आडवी लाव ना त्याला एक.
तुम्ही लावले ना ते तिथं पण आहे.
अय मृणाल, त्याला आडवी पण लावून टाक ना एक.
हा, हो रे, पण ते मला असं बरोबर नाही वाटत.
नवीन नाही.
बरोबर.
एक.
सॅटिस्फाय.
हा, मग कर ना मग काहीतरी सॅटिस्फॅक्शन करायला.
अरे त्या बंद कर त्या. हा
तू रेशील ना 5 दिवस आहे त्यांच्या जागावर?
हो, मग मी तर आहेच गणपती आणि
हा. हा, मग.
मग काय आणली
मामाच त्याचे.
मामाचे.
मामाशे.
मामाशे तसं काय अख्खा दिवस त्या जाते मामाशे.
ये रे, काय कापलेले आणि ते.
हा, मामूस पैसे देते.
हो, मग आया पैसे नाही भेटणार तुला.
आया पैसे नाही भेटणार.
ते आता बरोबर आहे.
निर्लज्ज.
ह्यो हाय असला टेबल तवराच असतो. हा टेबल पण तोडले तुम्ही.
तुम्ही तोरले टेबल.
येन दानी तोडले.
नंतर
धाव धाव तुटले.
नुसतं किल्ल ठोकतान, दरवर्षी किल्ल ठोकतान ते टेबलाला.
टेबल तुटले.
कया तुटले
तुम्ही बघला नाही? यो बघ, ये त्यांची कोपरेन.
बाबा.
बघू कया तोरले.
बालू मारते धाव धाव धाव.
बालूनी बघू.
हर्षल ना तो बालू तर ठोकतो त्या दोघं मिळून.
बाबा वाट लावसाल तुम्ही.
दबादब तया पण तुटले ते कोपऱ्यात.
जाऊ दे, नवीन
पाहिजेल तवर खिल्ल टोचल्यान.
आसना झाडा किल्ला मारले.
बाबा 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 बाबा, रिस्की काम करून ठेवलं.
रिस्की आहे मग जरा.
आता नाही, आता गणपती जायल्यावर रिस्की.
ते साईडला पण तुटले.
हा? नववर्षी तुम्ही नाचता.
तर मी काय सांगू त्यांना?
अरे पण ठोकताना दिसते ना तुला चीर पडले.
मग चीर पडले तर आता मी काय करू? ते चीर पडले
मग तू सांग बाबा, थांब हलू ठोका जरा, तुटले टेबल.
तुटल्यावर सांगतो हात जोडून काय माणूस होता तुला.
हा, ते वर आहे, वरच आहे ते.
दोन्ही गम बघ, खाली गम बघ.
मी काय करू?
खतरा केले अख्खा खतारा गमचा.
यंदा पुसल.
यंदा आम्हाला पुसायला लागल, कष्ट आम्हाला द्यावं लागतं ते पुसाचं.
जाम कष्ट घेतले ना तुम्ही.
मग
ते कलरशी कन्न भरा तुम्ही.
कन्न भरा याच्याशी.
चिपकून राहतील एकदम.
मनाने आता आठवण 2 वर्ष.
तुला आठवत नाही म्हणूनच हे लूज जाईल. हे बघ कसा लूज आहे ह्यो.
मग करते आता.
हा?
करतो मग सगळं.
नाही, कॉईन नाही,
नाही, डायरेक्ट कॉईन कॉईन ते.
कॉईनची
हा, हे बघ, हे बघ, काम बघ तुझा. ऐसा काम आहे का?
ए, तुला चिपकावं लागेल बाबा.
पण बघ ना, त्या बघ, ऐसा कोण बी ऐसा हात लावल तर काय?
पण कोणाला हात लावायची गरज काय
हात लावला तर
आहे? आपण
एवढा मोठा टाका पाहिजे.
आपले शालेपर्यंत जाल तेवढा.
हे नाही ना तापणार. चिंदी आहे, घे चिंदी.
किती जशी घे.
ही पाहिजे. मी कमरे एवढी सुद्धा या यश बाई.
काय काय रे?
आला बघ यो काम.
तर गाईज, आमचं डेकोरेशन चालू आहे. एवढं झालं आहे सध्या. आता काय आहे, कसं आहे ते तुम्ही पुढे बघत राहा.
बरोबर दिसतंय कलर.
पाहिजे. पेटलीच नाही. हो.
सर्व लागलं.
चिकन टेस्टी याचा प्लेन नाही आला का?
प्लेन प्लेन येऊच नाही शकत. तो सर्कल उतरावा लागला. दिसते ना.
हे सर्कल काहीच नाही ना.
आया डिझाईन आहे आतमध्ये करायचं.
आतमध्ये ना मग या बाहेरची कलर,
हा एक आहे समोर.
मग बाहेरची कलर.
ते पण होणार नाही पण स्टार पण आहे पण मला असं वाटतंय.
टिश्यू पण, टिश्यू तर लावून देतो.
त्याने मला काय सांगितलं? सर्कल.
मेन तर ते सर्कलच.
ही पण डिझाईन चांगली वाटते, गोल गोल.
त्यांनी आलत तर बरं मग तुम्ही कलर लावल्यावर ना 2 दिवस तरी पाहिजे ना सुकाला.
नाही,
आज
एवढं करायला दिवस थोडी लागतो.
मग लगेच थोडी सुकल.
मग हा हा.
कापला मी. कणाशी कोरू या पेन्सिलीशी दिसणार नाही ब्लॅक वर. नाही दिसणार ब्लॅक वर पेन. हा.
तर गाईज, आमचं एवढा डेकोरेशन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अजून काम बाकी आहे. आजची तारीख आहे 23.
ओ my God, एक नंबर. फोटो खिचो, फोटो खिचो.
पूर्ण शूटिंग जाणार आहे. ठाणे वैभवला ही तिथे थांब आयसा ये. दीदी मस्त शूटिंग कर, आपण पेपरला देऊ. ठाणे जवळ ना पिनिकल पूजेच्या समोर आहे ठाणे वैभवचं कार्यालय. त्या मग नेऊन मी हे करेन जाहिराती नाही इकडे.
दादा आमच्या
क्या बोले वो अभी काम नहीं करते, उनसे क्या बात करें. आधे रास्ते में छोड़ दिया, आधे रास्ते में हमको छोड़ दिया, आवारा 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 छोड़ दिया हमको, बेवफा हो गए.
दादा ऐसा लेना है ऐसा.
अरे मेरे गणपती माग बसलंय, सांगायला गेलो ना.
अरे एक टी शर्ट फेमसच आहे त्याची. भाई कहो भी ना ये टी शर्ट वर नाही याच्यावर येते.
व्लॉग बघतो आम्ही आमचा. ही मॅडम आमची मेहंदी काढायला आली.
नाही नाही, या बनवलेलं
दिसल काला काला.
काला काय रे?
मग काय ऐसाच ठेवायचा?
शेंडी तुला कला थांबवले माहित आहे का? या सगळं शेंदूर बिंदूर मारायचा म्हणून थांबवल्या कलरिंगला.
शेंदूर म्हणजे?
शेंदूर म्हणजे ऑरेंज कलर.
ऑरेंज नाही मारायचं.
आता ते समजेल आपल्याला हळूहळू कया मारायचा आहे त्या.
कला मारायचं.
त्या आता त्या मामानी सांगले मारायचं म्हणून मारायचं.
नाही मारा.
नाही मारायचा बोलते.
मला नाही मारायचं. तुम्ही पण नका मारू. कोणीच नाही मारायचं. मामा सांगा आम्हाला म्हणून. मामा कोण?
कोण मामा? तुला माहिती नाही मामा कोण?
जय मामा.
जय मामा, हो जय मामा. जय मामा संचे डेकोरेशन बनवायला लावले ना.
बोलवायला पाहिजे होता एक.
जय मामा.
मामा आईला नसता.
जय मामा, आम्ही तुमची आठवण काढतोय, तुम्ही पटापट इथे यावे.
जय मामा वस्तीला ठेवू त्याला.
तू आया वस्तीला ठेवला का? तुम्ही सांगता आमचे तयार आहे, आमचे तयार आहे.
ते त्या सांगतो मी.
बघला बघला कशी पोरान बघ ना, आमचे तयार नको.
दोन्हीकडे या सांगू.
हा हा.
एक तिथं आमच्या.
हा, या राईट आहे, या राईट आहे.
एक दिवस तुझ्याकडे, एक दिवस तुझ्याकडे, 8 दिवस
हा, एक दिवस
पाचवीला सहाव्या दिवशी बोलू, पाचव्या दिवशी जागरणाला इथं, लगेच दुसऱ्या दिवशी विसर्जन झालं गणपती तिकडं.
आमच्याकडे.
हा हा, ठीक आहे, चालेल.
डील आता. मामाला येईल का पण 2 दिवस?
रेल ना मामा, सॅटर्डे संडे सुट्टी असलो काय रेवाल आहे मामाला.
नाही नाही, असं नाही, थांब.
मामाची पण असेल ना गणपती?
अरे तिला पहिला फिरवायचा आहे, ती खालती गेलंय, आयशी आहे.
मी केला तैशी लावले.
नाही नाही, चिकन पट्टी आयशी आयसा टाकायचा आहे.
त्या म्हणणार तर दरका दिलेला तुम्ही.
हा, त्याला ठेव जरा वेल, मी त्या येईन, बाकी तू करून घे. चंद्रयान बनवले.
बघा आमच्या इकडे गणपती असतो या लाईट मध्ये. तुला काही दिसतंय का याचे? गणपती दिसते काय दिसते? लाईट ठेवा का बघ, साक्षात गणपती. मूर्ती आणायची आम्हाला गरजच नाही लागली. अचानक अचानक तयार झालेला गणपती आहे. मेन सीन त्याच आहे.
येईल ना आईला दाखवू दे ना, काय नाही, देवाच्या जागेवर देव येईल, बिजा काय. चालू करू जायला डन.
भारीच वाट. ये.
ती कोणची परछाई नाही आहे, तो तैसा ना ऑटोमॅटिक.
ऑटो. हा, ए बा, ऐसा बंद केले ना तरी वाटते ना, लाईट पेटवल्यावर जास्त शॅडो मध्ये समजते. ऐसा पण वाटतेच बघ, नुसता पण ऐसा बघला तरी ऐसा वाटतेच का तो गणपती आहे.
आया कोण तू मेहंदी करता का?
जाऊन द्या, अचानक आमचं ते गाय.
ते काय काय?
आंबे भरपूर आहेत.
हो, हाण मग जरा.
पिकलेत पण.
काढ मग.
तेच.
डबलिंग करते बघ तुझी.
पिकलेत पण आंबे. हातात येतात हातात.
मग तोड ना मग.
बट तोडू नाही शकत.
कला.
ओके, ह्यांची नावं पण आहेत.
मग.
ओके, ही ही गौरी आणि हा शिव. ओके.
मग हे गौरी इकडे.
हा, गौरी शिवावाडा. तिथे काय बनवतायत?
तुला काय करत आहे?
तुला सांगतोय.
कुत्री आहेत तिथे, म्हणजे नंतर येत.
जेवायला गेले.
हा हा, म्हणून. चला.
हे यश, ते सिग्मा, ते इमोजी टाकायचं नसतं, एक एक डायलॉग मारायचा. त्यांनी काम विकला दुसऱ्याला आता.
हा हा.
नानी बी हसायला लागली बघ डबलिंगला.
कर नाही त्याला कर. तू पहिला तूच पॅक करतो त्याला, त्यांनी लावला ना तुझा सगळा झाला मेहनत, पहिला सट्टा येतो.
पॅक करू ना.
हा, तुझा तूच पॅक कर.
अरे बाबा,
Thank you so much for this.
दोन डबल चार लाव, चार. हा, तो अख्खा.
मस्त वाटतं.
ही मॅनेजर आहे नाचते.
हा, घे घे, बरोबर बरोबर, एकदम परफेक्ट.
एकदम परफेक्ट ना.
एकदम परफेक्ट. माझा ब्लॉग.
कोणती तरी लागलेला.
मावशीने एक बॉल लागलेला माझा.